नमस्कार मित्रांनो, पवार साहेब एका वाक्यात उत्तर द्या. आरक्षणाच्या मुद्द्यावरून भाजपाच्या मंत्र्यांनी शरद पवारांना घेरलं आणि हे कसं घेरलं हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. दरवर्षी दोन तीन दिवस प्रश्न निर्माण होते, त्यावेळी प्रशासन सगळं करतं. काठावरील गावांना शिफ्ट केलं जातं. अनेक वेळा त्या ठिकाणांच्या लोकांना अपरिमित हानी होते. तीन आठवडे अगोदर अशी स्थिती झाली होती. आता अशी स्थिती होऊ नये एवढंच देवाकडे प्रार्थना आहे. पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कोल्हापुरात पंचनामे सुरू झाले आहेत, असे राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावरून शरद पवार यांनी राज्य सरकारला चांगलेच कान टोचले आहेत. सरकारने दोन समाजाच्या नेत्यांशी परस्पर चर्चा केली, त्यामुळे वाद वाढत गेला. दोन्ही समाजाच्या नेत्यांसोबत एकत्र चर्चा केली असती तर वाद वाढला नसता. सरकारची ही मोठी चूक होती, अशा शब्दात शरद पवार यांनी राज्य सरकारवर तानेशी ओढले होते. शरद पवार यांच्या या टीकेचे भाजप नेते आणि राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी खरपूस समाचार घेतला आहे. पवारांनी मुख्यमंत्री असताना मराठा ओबीसीतून आरक्षण का दिलं नाही, याच एका वाक्यात उत्तर द्या, असं आव्हान चंद्रकांत पाटील यांनी दिलं आहे. ते मीडियाशी संवाद साधत होते त्यावेळेस म्हणाले, शासन चूक काय होतं तो नंतरचा विषय आहे, पण शरद पवार मुख्यमंत्री असताना त्यांनी ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण का दिलं नाही, एका वाक्यात उत्तर द्या. मराठा समाजाला कुणबी ओबीसी मधून आरक्षण द्यावे की नाही सांगा. विरोधकच मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देत आहेत, मात्र विरोधक सत्ताधारी या सर्वांनी मिळून मनोज जरांगे यांना समजावलं पाहिजेत, असं चंद्रकांत पाटील म्हणाले. जरांगे यावे याकडे आपण लक्ष टाकूया. जेव्हा बैठक बोलवली तेव्हा शरद पवार आले नाहीत आणि आता या विषयावर बोलत आहेत. बैठक घेतल्यावर मनोज जरांगे यांनी आता स्वतः उपस्थितीत राहिलं पाहिजे, मुख्यमंत्री बैठक बोलवतील असं चंद्रकांत पाटील म्हणाले. संघ सोयरे वादातून शासन मागे गेलेलं नाही, सरसकट आरक्षण देण्याची आता मागणी आहे. मातृ आणि पितृ अशी मागणी आहे. ओबीसी समाजाचं म्हणणं आहे की कुणबी आहेत त्यांना कशाला, या दोन्ही मागण्या होताना दिसत आहेत, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. ते मोदींचं मोठेपण याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. शरद पवार साहेब आम्ही म्हणतील काही माहित नाही, पण जेव्हा गरज होती तेव्हा शरद पवार यांनी आपल्याला मदत केली असं मोदी जाहीरपणे सांगत असतात. हे मोदींचं मोठेपण आहे. शरद पवार यांचं मोठेपण ते मान्यच करत आहेत, त्यामुळे त्यावर पडदा टाकण्याचं काम थोडीच होणार आहे असं ते म्हणाले. ते काम त्रिमूर्तीचं, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. जागा वाटपाच्या मुद्द्यावरही त्यांनी स्पष्ट भाषण केलं. महायुतीमध्ये राज ठाकरे यांच्याशी बोलणं करण्याचं काम आम्ही त्रिमूर्ती करत आहे, ते सांगतील ते आम्ही मानू. जागा वाटप बोलणं या सर्व गोष्टी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करत आहे अशी माहिती त्यांनी दिली. तर तुम्हाला काय वाटतं या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.